हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Alike. अलाइकचा मराठीत अर्थ परस्परांस समान, सारखा, त्याचप्रमाणे किंवा एकाच प्रकारे होत आहे. अलाइकला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिले वाक्य आहे, Both the twins look alike. दुसरा वाक्य आहे, The teacher treats all the students alike. तिसरा वाक्य आहे, We looked very alike. चौथा वाक्य आहे, They were all dressed alike in white dresses. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.